हाय हॅलो नमस्कार, तुमच्या सगळ्यांचं परत एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आता बघा मित्रांनो, संध्याकाळचं टायमिंग झाले आणि आता वाजले त्या पाच आणि कामावरनं हे पण आत्ताच आलेत बघा. मी सकाळपासून काय ब्लॉग शूट केला नव्हता, म्हणजे कालपासूनच केला नाही. तर त्यात काय मित्रांनो, तब्येत जरा बरी नाही, डोकं ती सारखं दुखायला लागले. आणि आत्ताच पोरींचं पण गन पावडर केलं आणि आता ह्यांनी आणल्यात अंडी. तर ह्यांना अंडी खायची लई इच्छा झाली आज, तर ह्यांनी आणल्यात अर्धा डझन अंडी. त्यांनी एकट्यासाठीच आणली बघा. आता सगळेजण खायचे म्हणलं, आता सगळ्यांनाच अंडी बघून खायची इच्छा होती. आता ह्यांच्यापुरतीच टाकते तोपर्यंत शिजायला. आणि थोडीशी अंडी आणायला होती अजून. तर चला करूया आपण चहा आणि अंड्याचा प्रोग्राम. ह्यांनी होल्यात फ्रेश. कसा गेला दिवस?
कसं जायचं
<laughs> जावा जावा फ्रेश होऊन.
रोजचा सारखाच दिवस आहे.
आता झालं, पिशवी काय काढली नाही अजून कामावरून आली.
चल.
काय करते?
हा, दाखवा असं चिटकावा, असं चिटकावा. हा हा दाखव.
रात्री लय सानूनी येड्यावानी केलं बघा, हाणून घेत होती स्वतःलाच घेना म्हणून.
हा जावा.
सानू दीदीला हाक मार, दीदीला हाक मार, चहा प्यायला चल म्हणाव, जा. आणलं त्यांनी अंडी. तर मी ही टाकते शिजायला. फिरायला लागली का तू? आ भूक लागली का नाही?
इकडे.
माहीने जेवण केलं, ताट इथंच ठेवून गेली.
हम्म.
अंडी ती केली बघा. आणि ह्याच अंड्यासाठी ह्यांनी माझ्याशी भांडणं केली ती. आता ह्यांना दिले मी करून. मी म्हणलं होतं की तुम्हाला मी करून देणार नाही म्हणून, पण ह्यांनी मला ढकलून दिले बघा त्या अंड्यांसाठी. म्हणलं अंडी पुरणार नाहीत म्हणून मी पोरींना म्हणलं की अंडी घेऊन या. आणस्त करोस्त तोपर्यंत दम निघाला नाही आणि मला ह्यांनी ढकलून दिलं बघा. ढकलून दिलं तुम्ही, ढकलून कशा पाय दिलं तुम्ही मला?
कधी?
कधी म्हणताय?
आठवत नाही मला.
हम्म आठवत नाही. सगळं तुमच्या मनाप्रमाणेच करायचं आणि वरनं आम्हालाच दोष द्यायचा.
नाही बा, मला आठवत नाही कधी ग?
कधी ग वरनं म्हणताय?
स्वप्नात बघितलं असशील तू.
हा स्वप्नातच बघती.
हम्म.
तुम्हाला दमच निघला नाही तर काय करायचं? तेच की ऐकून घ्यायचं ना, लगे हेडफोन घालून बसायचं कानात. मला मित्रांनो ही पत्रा लागला असता बघा, मगाशी ढकलून दिलं त्यावेळेस. काय म्हणलं अंडी पुरणार नाही, पुरी पण खाते त्या, तर नाही मला लगेच पाहिजे. मग त्यांच्यासोबत म्हणलं सगळीच अंडी शिजून निघतात म्हणून म्हणलेलं अंडी आणावी, पण ह्यांना काय दमच निघला नाही. तर ह्यांनी मला म्हणलं जा तुला काय करायचं ते कर म्हणून मला ढकलून दिलं बघा ह्यांनी.